आता फक्त गावात सूरजच्या आगमनाची प्रतीक्षा सगळ्यांना लागली. सूरजच्या गावच्या घराबाहेर एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड असा तुफान असा गाजतोय. Big boss Marathi season 5 जिंकल्यानंतर राज्यभरातून सूरज चव्हाण यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सूरज चव्हाण विजेता झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रालाच आनंद झाला आहे. आपले प्रयत्न प्रामाणिक असले, आपल्यामध्ये काहीतरी चांगलं करून दाखवण्याची जिद्द राहिली तर आपल्याला हे यश नक्कीच मिळत असतं. कदाचित ते यश आपली परीक्षा घेत असेल, बऱ्याचदा हुलकावणी देत असेल, पण बऱ्याचदा संघर्षामुळे आपलं इतकं मानसिक खच्चीकरण होत असतं की आता नको ते परत मागच्या वाट्याला जाऊयात असं वाटत असतं. पण आपल्या पुन्हा जिद्दीनं परिस्थितीला सामोरं गेलो तर, आपण परिस्थितीशी झगडत राहिलो तर ते यश अखेर आपल्या पायात अक्षरशः लोटांगण घालत असतं. हे सूरज चव्हाणनं सिद्ध करून दाखवलं आहे. सुरुवातीला बिग बॉसच्या घरात यायला नकार देणारा सूरज आज बिग बॉसची ट्रॉफी घेऊन आलाय. सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरात गेला तेव्हा एक रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता, पण सूरजचा खेळ, सूरजचा प्रामाणिकपणा आणि सूरजचं वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष यामुळे तो चाहत्यांचा जास्त प्रिय होत गेला. त्याला चाहत्यांचा प्रचंड पाठिंबा शेवटपर्यंत मिळत गेला. अखेर सूरजच्या चाहत्यांनी त्याला शेवटपर्यंत साथ देत विजयी केलं. दरम्यान एवढ्या मोठ्या घरातही सूरजला मात्र आपल्या गावची आठवण येत राहिली. मातीशी एकनिष्ठ असणाऱ्या व्यक्तीला कितीही उंच घेऊन जा, मात्र त्याची नाळ कायम मातीशीच जोडलेली असते. अशातच आता सूरज लवकरच आपल्या गावी म्हणजेच बारामती तालुक्यातील मोडवे या गावात येणार आहे. सूरज चव्हाण बारामती तालुक्यातील मोडवे या गावातला रहिवासी आहे. त्याच्या विजयानंतर मोडवे गावामध्ये त्याच्या चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला. गावकऱ्यांनी फटाके फोडून आणि गुलालाची उधळण देखील करत आनंद साजरा केला आहे. त्यासोबत बिग बॉस विजेता गावामध्ये परत आल्यावर गावकऱ्याकडून त्याच्या मिरवणुकीची भव्य तयारी सुरू करण्यात आलेली आहे. सूरजच्या स्वागतासाठी त्याच्या चाहत्यांनी चक्क 200 किलोचा हार आणलाय. एवढंच नाही तर 12 डीजे त्याच्या स्वागताचा जल्लोष करण्यासाठी सज्ज आहेत. आता फक्त गावात सूरजच्या आगमनाची प्रतीक्षा सगळ्यांना लागली. सूरजच्या गावच्या घराबाहेर एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, सूरज चव्हाणच्या या लोकप्रियतेसाठी आणि त्याच्या साध्या राहणीमानासाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.